बांगलादेशी नागरिकांना बनावट जन्मदाखला तयार करण्याचं रॅकेट समोर आलेलं आहे आणि त्यानंतर मालेगावचे नायब तहसीलदार आणि त्यांच्या पत्नीला अटक सुद्धा झालेली आहे. मात्र हे सगळं रॅकेट काय होतं आणि कशा पद्धतीने हे सगळं घडलं मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भाजपचे नेते असलेल्या किरीट सोमय्या यांनी मालेगावामध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्या मुस्लिमांना बनावट जन्मदाखले देत असल्याचा आरोप केला होता आणि एकच खरं तर खळबळ उडाली होती. त्याची दखल घेऊन शासनाने S I T स्थापन केली आणि चौकशी सुरू केली. त्यामुळे बनावट कागदपत्रांच्या आधारे जन्मदाखले प्रकरणामध्ये अनेक अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करण्यात आले होते. काही अधिकाऱ्यांना निलंबित सुद्धा करण्यात आलं होतं आणि या प्रकरणामध्ये नाव आलं मालेगावचे नायब तहसीलदार असलेले संदीप धारणकर आणि त्यांच्या पत्नी मनीषा धारणकर. आपल्याला अटक होईल या भीतीने धारणकर दाम्पत्य फरार झालं होतं. मात्र त्यांना नुकतीच नाशिकमधून अटक करण्यात आली आणि त्यानंतर त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं. तेवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये थोड्या थोडक्या नाही तर एक हजार चव्वेचाळीस नागरिकांना महापालिका आणि तहसील कार्यालयामधून मालेगावमधून बनावट जन्म कागदपत्रांवरती दाखले दिल्याचा आरोप करण्यात आलेला होता. हे दाखले थेट महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून देण्यात आले, काही तहसील कार्यालयातून देण्यात आले असं सुद्धा म्हटलं गेलं. याची कुठेही नोंद नसल्याची माहिती सुद्धा त्यावेळी सोमय्या यांनी दिली होती. S I T मार्फत तपास केला गेला आणि एकतीस जानेवारीला पहिला गुन्हा दाखल झाला होता. बनावट कागदपत्रांच्या आधारे तयार करण्यात आलेल्या जन्मदाखल्यांच्या प्रकरणामध्ये मालेगाव महापालिकेतले लिपिक ते नायब तहसीलदारापर्यंत अनेक जण सहभागी असल्याचं समोर आलं होतं आणि त्यामध्येच नायब तहसीलदार असलेले धारणकर आणि पत्नीवरती गुन्हा दाखल झाला होता. विशेष म्हणजे आर्थिक व्यवहार हा त्यांची पत्नी दीपाली धारणकर यांच्या बँकेच्या अकाउंटवरती झाल्याचं समोर आल्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मागच्या दोन महिन्यांपासून हे फरार होते, मात्र अखेर नाशिकमध्ये त्यांना अटक करण्यात आली. पन्नासहून अधिक व्यक्तींविरुद्ध या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत आणि खरं तर फक्त रोहिंग्यांनाच नाही तर ज्या पद्धतीने त्यांनी देशाशी गद्दारी केली आहे त्यामुळे त्यांना अधिकाधिक शिक्षा व्हावी याचा पाठपुरावा करणार असल्याचं सुद्धा आता सरकारकडून सांगण्यात आलंय. नेमकं काय होतं आम्ही तुम्हाला सांगत राहू, पण त्यासाठी सकाळ आणि सरकारनामा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.